नमस्कार मंडळी, तुम्ही कधी आकाशातून माशांचा पाऊस पडताना पाहिला आहे का? आणि हे ऐकून काल्पनिक वाटेल. बिहारच्या लखीसराय जिल्ह्यामध्ये नुकतीच एक अशी रहस्यमय घटना घडली आहे. दामोदरपूर गावामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे आकाशातून माशांचा पाऊस पडल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. अनेकांनी याला देवाचा चमत्कार मानला तर काही जणांनी एक अविश्वसनीय अनुभव होता. पण या घटनेमागचं सत्य नेमकं काय आहे? चला तर मग यामागचे वैज्ञानिक कारण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. शुक्रवारी रात्री लखीसराय जिल्ह्यातील दामोदरपूर गावामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता आणि याच पावसामध्ये अचानक आकाशातून मासे पडू लागले. सुरुवातीला गावकऱ्यांना वाटले की हे काही कीटक आहेत, पण जवळ जाऊन पाहिल्यानंतर त्यांना ते जिवंत मासे असल्याचं लक्षात आलं. मग काय, मासे गोळा करण्यासाठी लहान मोठे, तरुण, वृद्ध सगळ्यांचीच झुंबड उडाली. गावकऱ्यांच्या मते पावसासोबत फक्त मासेच नाही तर साप आणि कासव देखील खाली पडले होते आणि या घटनेमुळे आजूबाजूच्या गावांमध्ये देखील एकच खळबळ उडाली. खरं तर गावकरी याला देवाचा चमत्कार मानत असले तरी सुद्धा यामागे एक अतिशय मनोरंजक आणि दुर्मिळ असे नैसर्गिक कारण आहे, ज्याला वॉटर स्पॉट असे म्हणतात. वॉटर स्पॉट म्हणजे नेमकं काय? तर वॉटर स्पॉट म्हणजे समुद्राच्या, नदीच्या किंवा तलावाच्या पृष्ठभागावरती तयार होणारे एक लहान प्रकारचे चक्रीवादळ असते आणि हे चक्रीवादळ इतके शक्तिमान असते की ते केवळ पाणीच नाही तर पाण्यात असलेले लहान मासे, बेडूक आणि खेकडे यांना देखील हवेत शेकडो फूट वर खेचते. आणि काही वेळाने जेव्हा या चक्रीवादळाचा जोर कमी होतो किंवा वाऱ्याची दिशा बदलते तेव्हा हे पाण्याने त्यातील जीव पावसासोबत खाली पडतात आणि जमिनीवरती पडल्यानंतर लोकांना वाटते की आकाशातून माशांचा पाऊसच पडत आहे. आणि अशा घटना जगामध्ये अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत. दोन हजार बावीस मध्ये अमेरिकेतील टेक्सासमध्ये आणि दोन हजार चोवीस मध्ये थायलंडमध्ये देखील अशीच एक घटना घडल्याची नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे ही घटना दैवी घटना नसून निसर्गातील एक दुर्मिळ, एक पण रंजक प्रक्रिया आहे. तुम्हाला या वॉटर स्पॉट घटनेबद्दलची माहिती जाणून नेमकं कसे वाटले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची माहिती विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.